भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या पाचव्या टप्प्यातील घोषित कार्यक्रमानुसार वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत ठाणे जिल्ह्यातील तेवीस, भिवंडी चोवीस, कल्याण पंचवीस, ठाणे लोकसभा मतदारसंघात एकूण सहा हजार सहाशे चार मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मतदान केंद्रात छायाचित्र ओळखपत्राशिवाय मोबाईल, इलेक्ट्रॉनिक उपकरण घेऊन मतदान केंद्रात प्रवेश करू नये, असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलंय. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क अधिक प्रभावीपणे बजावता यावा यासाठी सर्व मतदारांनी त्यांचं मतदान करण्यापूर्वी मतदान केंद्रामध्ये ओळख पटवण्यासाठी मतदार छायाचित्र ओळखपत्र सादर करणं अपेक्षित आहे. ज्या मतदारांना मतदार छायाचित्र ओळखपत्र सादर करणं शक्य होणार नाही, ते त्यांची ओळख पटवण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने निर्देशित केल्याप्रमाणे आधार कार्ड, मनरेगा रोजगार पत्रक, टपाल कार्यालयानं दिलेलं छायाचित्र असलेलं पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेला आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक लायसन, स्थानिक खाते क्रमांक, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधकांनी दिलेलं स्मार्ट कार्ड, भारतीय पारपत्र, केंद्र सरकार, राज्य शासन, सार्वजनिक क्षेत्र उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना दिलेलं छायाचित्र असलेलं सेवा ओळखपत्र, संसद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्यांनी दिलेलं अधिकृत ओळखपत्र आणि विशिष्ट दिव्यांगत्वाचं ओळखपत्र, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार इत्यादी दस्तऐवज सादर करतील. दिनांक वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत सर्व नागरिकांनी मतदान करून आपला राष्ट्रीय हक्क बजावावा, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे.